मिरचीच्या लोणच्याची रेसिपी शेअर करताना मी तुम्हाला याच्यापूर्वी लिंबू आणि मिरचीच्या लोणच्याची रेसिपी शेअर केलेली आहे. तुम्ही छान प्रतिसाद दिला त्याबद्दल धन्यवाद. आता आपलं लोणचं काळं पडू नये, कडवट लागू नये आणि जास्त दिवस कसं टिकेल याच्यासाठी मी भरपूर टिप्स शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Welcome to Pinshu kitchen. आज आपण छान चटक मटक असं मिरचीचं लोणच्याची रेसिपी बघणार आहोत. चपाती, भाकरी, छोले भटुरे, पुरी याच्यासोबत खायला खूप टेस्टी लागते. वरण भात त्याच्यासोबत आणि शिळ्या भाकरीसोबत तर सकाळी खायला खूपच छान लागते, आमच्या गावाकडे खातात. आता पावसाळा चालू होत आहे, आता आपण वेगवेगळ्या प्रकारचे लोणचं बनवणार आहोत. त्यासाठी मी मिरचीच्या लोणच्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भरपूर टिप्स सांगणार आहे मी स्टेप बाय स्टेप, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यासाठी मी इथे पोपटी कलरच्या अडीचशे ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहे, छान ताज्या आणि फ्रेश घेतलेल्या आहे. दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुतल्या आणि फॅनखाली एक तास वाळवल्या आणि कोरड्या कपड्यांनी छान पुसून घेतल्या. अशा प्रकारे त्याच्या पोटातून अशी चिरा द्यायची आहे, त्यामुळे मसाला छान बसते त्याच्यात. आता वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या हे कापून घेता येते. मी तुम्हाला दोन तीन प्रकारच्या कापून दाखवत आहे आणि त्याची डेंटलसुद्धा काढून फेकायची आहे. त्यामुळे आपलं मिरचीचं लोणचं आहे ना बरेच दिवस टिकते, एक ते दीड वर्ष आरामात टिकते आणि खराब होणार नाही. आणि शक्यतो मिरचीला किंवा सुरीला, हाताला आणि बाऊलला आपल्या पाण्याचा एक अंशसुद्धा नसला पाहिजे, त्यामुळे शंभर टक्के खात्रीनं आपलं लोणचं टिकणार आहे. बघा, मी अशा प्रकारे छान कापून घेतलेले आणि डेंटल काढून टाकलेले आहे. आता अशा प्रकारे टॉस केलं असतं त्याच्या नको ते बियासुद्धा निघून जाईल. बघा, आता हे दुसऱ्या बाऊलमध्ये घेतलेलं आहे, त्यात एक चमचा मीठ टाकलं आणि छान टॉस करून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला अर्धा तास असं ठेवून द्यायचं, त्यामुळे जे एक्स्ट्राचं आपल्या लोणच्याला पाणी सुटेल ना ते निघून जाईल. आता इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्याच्यावर ही मोहरी टाकलेली आहे, साडेचार चमच्याच्या जवळ आहे आणि छान परतून घ्यायची आहे, त्यामुळे त्यातलं ऑइल हे ऑब्झर्व होऊन जाईल आणि दोन ते तीन मिनटात छान भाजल्या जाते मोहरीची डाळ. आता इथे एक चमचा ओवा, दोन चमचे बडीशेप घ्यायची आहे, त्यामुळे छान टेस्ट येते. आणि मेथीदाणे घ्यायचे आहे अर्धा चमचा. मेथीदाणे बऱ्याच लोकांना असं वाटते की मेथीदाणे टाकले असतात लोणचं हे कडवट होते, पण नाही होत, त्यामुळे छान लोणच्याला टेस्ट येते. आणि इथे मी काळ्या कलरची राई घेतलेली आहे बारीक गावरानी दीडशे.
आणि छान आता हे सर्व जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तीन ते चार मिनिटात खूप लवकर भाजले. पावर हा मंदच ठेवलेला गॅसचा आणि पॅनवर मी भाजून घेतलेले आहे बघा, त्यामुळे छान आपले ड्राय रोस्ट झालेले आहे इंग्रेडियंट. आणि आता मिक्सरला हे छान पल्स मोडवर जारसर असे वाटून घ्यायचे आहे. बघा छान फिरलेले आहे मिक्सरला आपले आणि खूप छान किचनभर असा सुगंध दरवळत आहे. एक वाटी मीठ घेतलेला आहे, पाव चमचा हळद, एक चमचा चटणी आणि हे मसाले वाटलेले आपले आणि ते मोहरीची डाळ, हे सर्व जिन्नस आपण घेतलेले आहे. आता लाल तिखट कसं आहे, मिरच्या हे जास्त तिखट का नसल्यामुळे मी लाल तिखट एक चमचा घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल टाका, नाही टाकलं तरी चालेल, कलर छान येते. आता बऱ्याच लोकांना आहे ना मेथीदाणा आणि हळदीचं प्रमाण जास्त टाकलं असतात लोणचं हे कडवट होते, पण व्यवस्थित प्रमाणात टाकलं असतात लोणचं हे कडवट होत नाही. आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि अर्धा चमचा हे तेल टाकलेलं आहे. छान त्यातून धूर निघते ना तोपर्यंत तेल हे कडक करून घ्यायचं आहे आणि मग थंड व्हायला ठेवून द्यायचं आहे. आता तेल आपलं थंड होस तर चला आता पुढची प्रोसिजर बघूया. आता बघा अर्ध्या तासानं आपल्या मिरच्याला मीठ लावून ठेवलं असतं छान पाणी सुटलेलं आहे, ते पाणी काढून घेऊया. त्यामुळे काय होईल, आपलं लोणच्याचा मसाला हा एका साईडला जाणार नाही, आपल्या मिरच्यालाच हे पकडून राहील. जर आपण मिरचीला जर आपण मीठ लावून ठेवलं नसतात तर आपण लोणचं बनवल्यानंतर लोणच्याचं पाणी आणि तेल हे वेगळं होते आणि मसाला हा वेगळा राहतो आणि मिरची एकीकडे. तर आपण मिरचीला लोणचं बनवण्याच्या पहिले अर्धा तास छान मीठ लावून ठेवलं असतात, ते पाणी काढून टाकलं तर छान मिरची ही मसाला ऑब्झर्व करून घेते आणि खूप टेस्टी लोणचं तयार होते. हे महत्त्वाची एक टीप आहे, म्हणून मी सांगते तुम्हाला व्हिडिओ हे शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब हे निःशुल्क केल्या जाते. आता थंड केलेलं तेल टाकूया, गरम करून थंड केलेलं आहे. जास्तीत जास्त मी तुम्हाला माझ्या पद्धतीने रेसिपी शेअर करण्याचा प्रयत्न करते आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. आता इथे मी दोन लिंब छान ताजेवाले कापून घेतलेले आहे आणि त्याचा रस पिळून घेत आहे छान, त्यामुळे अजून आपल्या मिरचीच्या लोणच्याची टेस्ट वाढणार आहे. आणि एवढा छान सुगंध येतो ना घरी बनवलेल्या मसाल्याचा, खूप छान. तुम्हाला अजून एकदा टिप सांगते की मेथीदाणे आणि हळद हे प्रमाणात टाकलं की आपलं लोणचं हे कडवट होत नाही आणि खराबसुद्धा होत नाही. जास्त जर हळद आणि मेथीदाणे झाले असतात लोणचं खराब होते आणि कडवट लागते. आणि तेल हे धूर निघोस्तर गरम करायचं आणि थंड करून टाकायचं, त्यामुळे छान लोणचं आपलं टिकते. आणि मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करते. लोणचं बनवताना थोडंसं जास्तच मीठ टाकायचं आहे. तर चटकमटक एकदम छान गावाकडच्या पद्धतीनं लोणच्याची रेसिपी तयार झालेली आहे. आवडल्यास पटकन सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करा आणि कमेंट करून सांगा बरं मला हे लोणच्याची रेसिपी कशी वाटली तुम्हाला.
आणि तुम्हाला काही टिप्स सुचवायचे असेल सुचवा. चटकमटक छान भाकरीसोबत खायला लोणचं तयार झालं. आवडल्यास सबस्क्राईब करा. Thank you. यापूर्वी मी लिंबू आणि मिरचीच्या लोणच्याची रेसिपी शेअर केलेली आहे तुमच्यासोबत.